जय महाराष्ट्र पब्लिक, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Marathi Vlogger BK चॅनलवर. तर आपण आज चाललेलो आहे, आमची पार्टी होती. आपण काही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळं चाललेलो आता हॉटेल बघू शकता. पोरांचं चाललेलं की बाबा पार्टी कोंबडे कापायची, कोंबडे कापायची. शुद्ध शाकाहारी, आपण काय खात नाही, त्याच्यामुळे आपण चाललेलो आहे आता हॉटेलमध्ये. तर आता हे बघू शकता सुरेश भाऊ आहे, शुभम आहे. अजून पाठीमागच्या गाडी दोन गाड्या आहेत. पाठीमागच्या गाडीवर करण आहे, माऊली आहे आणि भाई आहे. तर आता चाललेलो आहे. आता ते गेलं कसं काय होतंय तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
रोड खराब आहे.
जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा.
रोड खराब आहे.
जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब वगैरे करा. कुठं जायचंय आहे की ना? अरे पोरं येऊ दे, चुरटी बिरटी येतील बाबा, धरून नाही तर हा ना मित्रांनो, येतील येतात, आलेत आलेत.
येते का बघ किती येते का बघ.
बघू शकता कसा रोड आहे इथला.
अय, आलेत का?
हा आलं नाटको रोड आहे. इकडं कॅनल, इकडं ते म्हणतात ना, इकडं खाय इकडं खाय, मधीच हाय रस्ता.
तोबा तोबा तोबा.
अरे बाबा इकडून मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, ह्या रोडला का नाही हाडरं नाही, एक पाय वाकडा आणि एक पाय सरळ
क्या बोला तूने?
अशी चालते. आणि हा ह्या झाडा बसते. मित्रांनो आम्हाला ती दिसलेली पण आम्ही काय केलं, तिला म्हणलं बाई आम्हाला जाऊ दे, आमचं अजून व्हायचंय जायचंय, त्याच्या
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आम्हाला सोडून दिलं नाही तर आम्हाला सोडलं नसलं बेकार झालं असतं. संध्याकाळच्या हीच वेळ होती आणि हाच टायमिंग होता आणि हीच मिनटं होती आणि हीच सेकंद होते. आम्ही जेवाय गेलो. आता जसा वेळ आहे ना तशीच वेळ होती. मग धरला आम्हाला, मग आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला, तिला सांगितलं असं तसं, तिनं आम्हाला जावा म्हणले, ह्या वेळेस तुम्हाला सोडून देतो पण पुढच्या वेळेस ह्या रोडनी येऊ नका. या भाऊने त्याच रोडनी घेतली, याला सांगितलं तरी ऐकत नाही. पुढचं काम चालवलं होतं. हे बघू शकता गँग. किरण भाऊ,
तुझ्यासाठी चालत आलतो.
ए चुप बे.
किरण भाऊला बघू शकता आपले गँग. हॅशटॅग करण्या, हॅशटॅग मावण्या, हॅशटॅग किन्या, छोटा शकील.
छोटा शकील किरण भैया चाणक्यात.
हा शुभम भैया नाराज आहे. शुभम भैयाचा ब्रेकअप झालेला आहे.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
सहकार्य करा हो, आमच्या वहिनीशी बोलून थोडीशी त्याची समजूत काढा. आपलं त्याची नाही, वहिनीची समजूत काढा. करण भाऊला काय म्हणणं आहे? करण भाऊला
जरी नाही जमलं तरी तुमची.
काय घेता एकच तुला ही वहिनी एवढं पण काय करण भाऊ, करण भाऊला विषय माहित आहे. करण भाऊ कसा तोंड लपवतो, करण भाऊला सगळा विषय माहित आहे. करण भाऊ कॅमेरा ऍक्शन. हा हा सीन करण भाऊचा व्हायरल होणार आहे.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
करण दादा म्हणती दाजी म्हण शुभम धोका देऊ नका काय
धोका देऊन तूच म्हणते धोका देऊन.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
आजाद केलं तुला. तर मित्रांनो, इथं आपली मस्ती वगैरे चाललेली आहे, बघू शकता तुम्हाला बघितलं असेल आता. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर, सब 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 काय म्हणतात रे,
अरे कहना क्या चाहते हो?
सबस्क्राईब करा आणि शेजारचे नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुम्हाला लगेच येतील. आणि आपले ब्लॉग कसे वाटतात ते पण सांगा. लवकर आपण तुमच्यासाठी वेबसिरीज वगैरे घेऊन येणार आहे, तर लवकर त्याचं प्लॅनिंग करू, ते पण रिव्ह्यू करू. आता आपण चाललेलो आहे जेवायला.
इथं थांबतो, धन्यवाद.
इथं थांबतो, इथं नाही थांबणार, तुम्हाला तिथं जाणार, जेवणार येणार मग थांबणार. तर कंटिन्यू करा, कंटिन्यू करा.
सॉरी, धन्यवाद.
तर फायनली मित्रांनो, आपण हॉटेलवर आलेलो आहे. हॉटेल मध्ये आलेलो आहे, बघू शकता.
तर पब्लिक
हॉटेलमधून जे आवश्यक भेटते.
तुम्ही लय पिच्ची खरं काय कॅरबॅग मध्ये भरून आली.
काय
काय म्हणते गुबत खायचा याला.
गुभात
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
आई छी.
ती काय म्हणला माहितीये का, मी भात आणतो आणि मी ती आणतो, हा गो आणतो.
हा गो आणतो. हा
आणि म्हणते आपण झाड गेलो का मी मिक्स करून एकटा खातो.
तो काय म्हणतो कारण तू
आणि मला काय म्हणते वरून इथनं मिरची आणि कांदा घे टेस्टला त्याच्याबरोबर म्हणते गोवा खायचा म्हणते.
काय करत करण मिरच्या कांदा खायचा तुला अजून
मिरची आणि कांदा, मिरची आणि कांदा सोबत भारी लागतं.
करत काय खाल्ले काय?
छी,
शिवाय तुला गप करायची काय आयडिया सांगू काय? हा करू का कसा गप केला, गपच बसला का नाही तिथं?
ब्लॅकमेल, ब्लॅकमेल दुसरं काय असणार. त्यांना बघू शकता गँग कशी बसलेले. हाय काला, हाय हाय भैया, हाय कर भैया, हाय कर, हाय कर, हाय कर रे.
शंभू इंट्रो घेतो, अरे इंट्रो घेतोय तुझा, ये
ही दोघ जण.
माईक धरलाय का कुठे?
हा करण भाऊ माझा इंटरव्ह्यू घेतोय, आपण बघू आता.